चंद्रपूर जिल्ह्यातल्या सिंदेवाही तालुक्यातील गुंजेवाही गाव मायलेकींच्या मृत्यूच्या घटनेनं चांगलंच हादरलं आहे. गुंजेवाही येथील मायलेकींचा राहत्या घरात जळून मृत्यू झाला असून ही घटना 3 ऑगस्टच्या दुपारी घडली. शीतल जेंगठे आणि अवनी जेंगठे असं मायलेकींचं नाव असून त्यांच्या मृत्यूचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. घटनास्थळावर आढळून आलेल्या दृश्यावरून शॉर्ट सर्किट अथवा घातपात झाला असल्याचा संशय व्यक्त केला जात असून पोलिसांनी आता या दिशेनं तपास सुरू केला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या सिंदेवाही तालुक्यातील गुंजेवाही या गावात जेंगठे कुटुंबीय वास्तव्याला आहे. या कुटुंबातील सर्वच मंडळी 3 ऑगस्टला शेतात गेले होते. यावेळी घरी 24 वर्षीय शीतल जेंगठे आणि त्यांची अवघी 6 महिन्याची मुलगी अवनी घरी होत्या. दरम्यान दुपारच्या वेळेला घरी परतलेल्या गणेश जेंगठे याला पत्नी शीतल आणि मुलगी अवनी यांचे मृतदेह घरातल्या बेडवर जळालेल्या स्थितीत आढळून आले. त्यानंतर त्यांनी गॅसच्या भडक्यामुळे पत्नी आणि मुलीचा जळून मृत्यू झाल्याची माहिती सिंदेवाही पोलिसांना दिली. पोलिसांनी मायलेकींच्या मृत्यूचं कारण पतीनं सांगण्यानुसार नोंदवलं, पण प्रत्यक्षात घटनास्थळी पोहोचलेले पोलीस घटनास्थळावरील दृश्य बघून आश्चर्यचकित झाले. त्यावेळी पोलिसांना गॅस आणि सिलेंडर योग्य स्थितीत आढळून आलं. याशिवाय बेड शेजारी लावलेला पंखा आणि त्याची वीज तार जळालेली आढळली. तर मृत महिलेची जीभ बाहेर पडली असल्यानं तिचा गळा आवळण्याचा प्रयत्न झाल्याचं स्पष्ट झालं. यानंतर गावात देखील मायलेकींच्या संशयास्पद मृत्यूनं चर्चेला पेव फुटलं होतं. घरातील सर्व वस्तू सुरळीत आणि व्यवस्थित असल्यामुळं शंकांना ऊत आला आहे. शॉर्ट सर्किटमुळं अथवा घातपात झाला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांसह ग्रामस्थांनी लावला आहे. दरम्यान पोलिसांनी पंचनामा पूर्ण करत दोघांचेही मृतदेह पोस्टमॉर्टमकरिता पाठवले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवून या मायलेकींच्या मृत्यूचं नेमकं कारण काय याचा तपास सुरू केला असून सर्वांच्या नजरा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि पोलीस तपास याकडे लागल्या आहेत.